हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरीशी नातं जोडा. रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला खरं सांगू, माझ्याकडून तुम्हाला म्हणजे बरेच मी ब्लॉगर्स ब्लॉगर्सचे ब्लॉग बघते ना, तर त्याच्यामध्ये एंटरटेनमेंट आहे, एकमेकाला शिव्या आहेत, काय आहे, दुनिया आहे, दारी आहे, म्हणजे आपल्याला बोलायचा अधिकार नाही आहे कुणाबद्दल. पण माझं जर म्हणाल तर माझ्याकडून काहीतरी शिकायला शिकायलाच मिळेल असं मी तर म्हणू शकते आणि मी म्हणते. कारण कसं आहे, अनुभव अनुभव फार महत्त्वाचा आहे. पण तुम्हाला एक गोष्ट अजून पण मी सांगू शकते की एक सांगते गोष्ट की एक तर पहिलं तर आई, आईच्या नंतर दुसरा म्हणजे नवरा, आणि नवऱ्याच्या नंतर मैत्रीण, मैत्री म्हणा किंवा मित्र म्हणा. मित्रही वाईट नसतात, चांगलेच असतात. आणि मला तर जास्त नाही आहेत, पण जे मोजके आहेत ते खूप मौल्यवान आहेत की कधीही मी अडचणीत असू दे, म्हणजे अडचण बघा कधी मला आत्तापर्यंत पैशाची कधी कोणाला मला मा मागावेसे लागले नाहीत पैसे, किंवा कुठल्याच गोष्टीची मला अडचण आली नाही. पण मला आधार आधार म्हटलं ना म्हणजे शाब्दिक किंवा कुठल्या आपण अडचणी अडचणीत आहोत ना, मनस्थिती ठीक नसेल तर ते काम करायचं काम म्हणजे ते थोडंसं आपलं डे माइंड चेंज करायचं काम मित्र किंवा मैत्रीण करू शकते. तर आणि त्याच्यानंतर आता माझा मुलगा, बडबड्या माणसांचं असं असतं की त्यांच्या मनात काय नसतं, पोटात काय नसतं, ते बोलताना बोलून जातात. पण जे कमी बोलणारे किंवा जे आता मी तो शब्द वापरू शकत नाही, पण तुम्ही कमेंटमध्ये तो शब्द नक्की सांगू शकता की त्या माणसांना काय बोलता येईल. तर खरंच म्हणजे मला माझे मिस्टर सांगत होते, आता ते पण मला तुम्हाला एक्सप्लेन करता येणार नाही की ते हे चुकीचं आहे, तू वाटेला जाऊ नको, हे चुकीचं आहे, ह्या गोष्टीच्या ह्या ह्याच्यातून नादाला लागू नको, ह्या गोष्टी तू करू नको, तुला खड्ड्यात पडल्याशिवाय अक्कल येणार नाही. माझा मुलगा पण मला सांगायचा, मम्मी हे नको, तू हे करू नको, तुला हे तिकडं जाऊ नको, तुला ते तुला ते चुकीचंच होणार आहे किंवा तुझ्या बाजूने हे होणार नाही असं. पण मी विनाकारण काही लोकांना बदलायच्या बद म्हणजे नाही का बदलायच्या दृष्टीने आणि त्या लोकांनी आपल्यात यावं, माणसात यावं म्हणून मी खूप धडपड करत होते की नाही का त्यांनी सगळ्यांनी मिळून व्हावं, एकत्र राहावं म्हणून धडपड करत होते. आणि खरंच एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या सगळ्याच गोष्टी कुणाला कधी बाहेर सांगायच्या नाहीत, मग ते भले कोणीही असो, रक्ताचे असो, सासरचे असो किंवा माहेरचे असो, आपल्या गोष्टी कधीच कुणाला बाहेर सांगायच्या नाही. आपल्या म्हणजे माझ्यासारख्या बोलक्या माणसाचा हाच दोष आहे की ते निर्मळ मनाने सगळ्या आपल्या गोष्टी बाहेर सांगून बसतात. आणि मग बाहेर सांगितलं की मग लोक लो म्हणजे जे आपले म्हणणारे आहेत, आता बघा शेजारी पाजारी तर आपण सगळ्या गोष्टी सांगत नाही आणि मी शक्यतो इथं तर कोणाशी बोलतच नाही, तो विषयच नाही. पण आपण ज्यांना आपलं मानतो आणि त्यांना सांगायला जातो ना, मग ते लोक आपल्या वीक पॉईंट म्हणला तरी चालेल, त्याचा ते फायदाच घेतात. आणि खरं सांगायचं तर ना, आता सोशल मीडियावर ही सांगायची गोष्ट नाही आहे. आणि सोशल मीडियावर तसं तर मी कुणाला भेटच नाही, भ्यायचा विषयच नाही. एक नवरा सोडला तर मला कुणाचं काही भीती नाही आहे. आणि माझ्यासमोर म्हणजे ज्या वेळेला त्यांच्या अंगावर येतं ना कुठलं, त्यावेळेला ते लोक कसे वागतात ना त्यांची त्यांनाच कळत नाही, म्हणजे वेगळ्याच पद्धतीत वागतात. ठीक आहे, तो मा माझा विश्वास ना त्याच्यावर आहे, कर्मावर माझा विश्वास आहे. मी लई देवदेव करत नाही, दिवसभर अगरबत्त्या ओवळत बसत नाही, देवाच्या अगर देवाची सारखं स्तुती करत बसत नाही किंवा मंत्र जाप करत बसत नाही. मला जेवढं मला मनाला वाटतं ना तेवढ्याच गोष्टी मी देवापुरत्या करते. सारख्या मंदिरात जाऊन बसणे किंवा सारख्या धूप दीप अगरबत्ती ओवळत बसणे, नामस्मरण करणे असं मी करत नाही. देव मानण्यात असतो, देव मनात असतो आणि देव माणसात असतो हे मानणारी मी बाई आहे. म्हणजे मी तर त्या दृष्टीने आहे. पण मला आता आता एवढ्यात असं वाटायला लागले की मी माझ्या नवऱ्याचं ऐकायला पाहिजे होतं. आणि खरंच ज्या गोष्टी म्हणजे आपण ज्या गोष्टी बदलायचा किंवा ज्या गोष्टींना आपण बदलायचा प्रयत्न करतोय किंवा आपल्यापेक्षा अनुभवानी म्हणा किंवा वयानी अनुभवानी, वयानी तर ते माझ्यापेक्षा खूप मोठे नाही आहेत, पण अनुभवानी म्हणा किंवा त्यांना ते ओळखत असलेल्या लोकांना त्याच्यामुळं कदाचित त्यांचा अनुभव माझ्यापेक्षा मोठा असेल. कायम मला सांगत होते पण त्यांनी त्यांचं मी ऐकलं नाही. आणि तीन मै तीन कसं तीन नाही चार महिन्यापूर्वी खा फार मोठा आघात माझ्या मनावर झाला आणि तो आघात मी अजून पचवू पण शकले नव्हते की म्हणजे ती विसरू पण शकले नव्हते की तो अजून माझ्या मनात त्याची खंत होती किंवा त्याच्याबद्दलचं काय म्हणतात ते तो अजून खचतच होता माझ्या मनात, म्हणजे उलघाल होती त्याची. तर तो होण्याच्या आत त्याच्यानंतर एक तीन आता त्या गोष्टीला चार महिने झाले आणि त्याच्यानंतर महिन्यापूर्वी अजून एक आणि त्याच्यानंतर तो महिना सव्वा महिना पण होतोय कारण तोपर्यंत तर आज नवीन हे झालं. आता मी तुम्हाला एक्सप्लेन करू शकत नाही, कारण कसं आहे मग हे सांगितलं की आपल्या घरातल्या गोष्टी लोकांना सांगितलं की मग परत चांगलं झाल्यावर कोण विचार कर विचारत नाही. पण आता हे सांगायला गेलं ना की मग लोक पर्सनली फोन करणार, विचारणार, असं सांगणार. आणि मला कायम चांगल्या गोष्टी सांगायला आवडतात, वाईट गोष्टी मला कधीच सांगायला आवडलेल्या नाही आहेत. ही माझा स्वभाव आहे. पण मला खूप म्हणजे खूप वाईट फील झालं. आणि अजूनही कुणाचं कुणाकडून मी बदला घ्यावा किंवा कुणाला मी शिव्या श्राप द्याव्या, आशीर्वाद द्यावा किंवा त्यांचा बदला घ्यावा अशी माझ्या मनात अजिबात भावना नाही. आणि मला तर असं वाटतं की मी जे करायला गेले किंवा मी चांगलं करायला जाते की नाही का, सगळ्यांनी मिळून राहावं, एकत्र यावं, ही माझी भावना जी आहे मग ती मी स्पॉईल ठरले आणि माझ्याच खांद्यावर बंदूक चालवली गेली असं पण मला चा वाटत होतं. चार महिन्यापूर्वी पण मला वाटत हेच वाटत होतं की माझा फक्त फायदा करून घेतला, कामापुरता वापर केला आणि त्याच्यानंतर आता परत पण तेच गोष्ट झाली माझ्यासोबत. पण ठीक आहे, चालायचंच. मी तर आपण कुणाला कुठली गोष्ट दिली ना तर मी असं म्हणते की म्हणजे ते माझं गेल्या जन्मीचं पुण्य, गेल्या जन्मीचं माझं त्यांना देणं असेल त्यामुळे मी ते केलं. आणि माझ्याशी जी लोकं वाईट वागलात ना त्यांना मी म्हणत नाही की त्यांचं वाईट व्हावं किंवा त्यांना मी शिव्या श्राप देणं किंवा रिव्हेंज घ्यायचा, बदला घ्यायचा असं माझ्या कधी मनात पण येत नाही. आणि आपण बदला घ्यायचा कशासाठी ना, मग फक्त आपल्याला त्यांनी जे दिलंय ना त्यांना त्याचं शंभर पट देवाने द्यावं. मला एवढीच देवाकडे एवढीच माझी प्रार्थना आहे की जर माझी फसवणूक म्हणजे माझ्या जर तुम्ही मला एक बोलताय, मागं एक बोलताय, समोर एक बोलताय, तुम्ही तुमची काय म्हणतात तुमची आपण काय बोलतो एकमेकाशी, एक फ्रेंड आणि माझी फ्रेंड आणि मी, आम्ही काय बोलतो नाही आमच्या आम्हाला दोघींना माहिती आहे. तसं आपण एकांतात बोललेल्या गोष्टी तुम्ही जर तिथं समोरासमोर पलटी मारत असाल तर त्याचा काहीच अर्थ नाही आहे ना, बरोबर आहे. त्याच्यामुळं ते आत्माला किंवा आपल्या आत्म्याला माहीत असतं कुठली काही गोष्ट आहे आणि आपण कोणाला किती माफ केले आणि आपण किती सांभाळून घेतले. लोकांचा आपण हातभर केलेलं असतं पण आपण कधी बोलून दाखवलेलं नसतं. पण आपलं ईदभर काय एक तिळा एवढं सुद्धा लोकं लगेच बोलून जातात तुमचा आमच्या डोक्याला ताप झालाय म्हणून. <laughs> पण ताकद मला शिर्डीला गेल्यावर एक अनुभव भेटला होता की नवऱ्याला सोडून जायचं नाही. त्याच्यानंतर मी परत एक चूक केली जी काल केली की नवऱ्याला न सांग म्हणजे नवऱ्याला न सांगता तर मी कुठली गोष्ट करत नाही, पण मला राग आला की मग मी कारण मला शंभर टक्के खात्री आहे की ते मला कुठं जायला थांबवत नाहीत किंवा बोलत नाहीत की तू इकडे जाऊ नको, गाडी माझी आहे. म्हणजे गाडी मी गाडीची चाव्या सगळ्या माझ्याकडे असतात, त्यामुळे मी कुठेही जाऊ शकते गाडी घेऊन आणि ते मला कधीच काय बोलत नाही. समजा कधी ड्रायव्हर न्यायला राग राग तर ते मला म्हणतात की का ड्रायव्हरचे पैसे देणं, सी एन जी, फास्टॅग वगैरे सगळं ते करतात मॅनेज, कारण त्यांना माहिती आहे मी कधी चुकीचं काही करत नाही. पण शिर्डीच्या नंतर हा परत दुसरा अनुभव माझा कालचा खूप वाईट आला, वाईट झाला. नवरा यार खरंच सगळ्यांनीच त्याच्याशीच गोड राहिलं पाहिजे ना, बाकीच्या माणसांना बदलायला जाऊ नका. लोकं बदलत नसतात आणि लोकं फक्त गोड गोड बोलतात. त्यांच्या तोंडावर एक ते त्यांच्या तोंड ओठावर एक असतं आणि पोटात एक असतं. आणि हा माझा ह्या महिन्यातला किंवा दोन हजार म्हणजे तसं सांगता येणार नाही, पण डिसेंबरपासून जे खूप सारे अनुभव आले ना त्यातला हा एक अजून ॲडिशनल तिसरा अनुभव होता. ठीक आहे, हा पण एक अनुभव पण अनुभव म्हणून घेऊयात. आणि शिवम मला म्हणतो मम्मी तू किती कुठपर्यंत अनुभव घेणार आहे? मग अनुभव म्हणण्यापेक्षा ही शाळा आहे म्हणायचं, जी लोक आपल्यासोबत शाळा शाळा खेळतात आणि आपण आयुष्यभर विद्यार्थीच असतो की नाही सांगा बरं. मग विद्यार्थी म्हणून आपण राहायला पाहिजे की नाही सांगा. आणि तो बसलाय ना, तो बघतोय सगळं वरून. ठीक आहे, आपले काही देवाला काहीतरी आपल्याला बेटर द्यायचं आहे म्हटलं तो आता काहीतरी चांगलाच विचार करणार आहे आपल्याबद्दल आणि देईल. म्हणजे आपण देव सगळं चांगलं बघतो. उद्या आपण जास्त मोठ्या खड्ड्यात पडण्यापेक्षा त्याने आप म्हणायचं की आत्ता त्याने आपल्याला छोट्या खड्ड्यात टाकून आपल्याला त्यांनी वाचवलं, बरोबर आहे की नाही सांग. पण आता आता तरी परत ती चूक करणे नाही. आता एकदा झालं, शिर्डीला गेल्यावरची चूक झाली, परत दुसरी ही झाली, आता तिसऱ्या वेळेस मी चूक करेल असं मला तरी वाटत नाही, बरोबर आहे की नाही सांगा. तर हे माझं एक आपलं छोटंसं मनोगत होतं, सगळ्याच गोष्टी सांगता येत नाही पण तुम्ही समजून नक्कीच घेऊ शकता, बरोबर आहे की नाही.